नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. देशात सध्या भाजपा ब्लॅकमेलिंगचं राजकारण, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर. नवी मुंबईतील रेकॉर्ड ब्रेक सभा. गेल्या 10 वर्षापासून भाजप सत्तेत बसला आहे आणि येथे असणारा व्यापारी वर्ग आणि विरोधी पक्षातील लोकांना ईडीची भीती दाखवून ब्लॅकमेलिंगचं राजकारण भाजप आणि RSS करत असल्याचा आरोप ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर यांनी केला. ते नेरूळ येथील सत्ता परिवर्तन महासभेत बोलत होते. सर्वप्रथम महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर यांना समता सैनिक दल नवी मुंबई यांच्या वतीनं सलामी देण्यात आली. अनेक पक्षातील लोकांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. यामध्ये आदिवासी, मुस्लिम, मातंग, बंजारा समाजातील लोकांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर यांच्या हस्ते पक्षप्रवेश केला. पुढे बोलताना आंबेडकर म्हणाले की सध्या देशात आणि महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष उरलेला नाही आहे आणि जो कोणी भाजप यांच्या विरोधात बोलतील त्यांना ईडीची भीती दाखवली जाते. भाजप विरोधात बोलण्याची ताकद फक्त वंचित बहुजन आघाडी यांच्यामध्येच आहे. आपला भारत देशाचा पंतप्रधान नसून तो गुजरातचा पंतप्रधान आहे असे समजून ते प्रत्येक प्रकल्प हा तिकडे घेऊन जात असल्याचा आरोपही आंबेडकर यांनी केला. S News महाराष्ट्रासाठी रवी पी ढवळे सर, नवी मुंबई जिल्हा मुख्य प्रभारी.
आंबेडकर हे आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. जोरदार आवाज द्यायचा आहे. बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.